नमस्कार मित्रांनो, तर पाच वर्षाचा चिमुकला आहे आणि थेट मॅडमसोबत भांडला आहे. त्याचं कारण काय आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच. मला तीच आवडती, तिच्या बाजूलाच बसायचं आहे असा हा चिमुकला म्हणत होता आणि मॅडमशी वाद घालत होता. वाद कशावरून घालत होता ते तुम्ही व्हिडिओ बघा एकदा.
मतलब क्या आपको वही अच्छी लगती तो इसलिए आपने उसको काट लिया?
नहीं, वो मुझे बैठने नहीं दे रही थी।
तो आप कहीं और बैठ जाते हैं।
अरे वो अच्छी लगती है।
अच्छी लगती तो आपको वो इतनी अच्छी लगती है कि आपको उसको सिर्फ उसी के साथ बैठना है?
हाँ।
तो कहीं और बैठ जाते हैं भाई।
अरे वही अच्छी लगती है सबसे ज्यादा।
तर बापरे, खूपच अवघड आहे बरं का या चिमुकल्याचं. या चिमुकल्याचं कौतुक करावं का ह्याच्यावर चिडावं का रागावावं काहीच कळत नाही बरं का. त्या मॅडमलासुद्धा काय बोलावं चिमुकल्याला हे सुचत नसेल. ह्या वयामध्ये ह्या चिमुकल्याचे बापरे खूपच चांगले संस्कार आहेत बरं का. त्यांच्या आईवडिलांचं कौतुक करायला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये सांगा. पाच वर्षाचा चिमुकला आहे आणि थेट मॅडमसोबत तो भांडत आहे. मला तीच आवडते, तिच्या बाजूलाच बसायचं आहे, हा असा चिमुकल्याचा हट्टीपणा चाललेला आहे. पण एका मुलीच्या बाजूला मुलाला बसायला परमिशन नसते स्कूलमध्ये, तर त्यामुळे मुलाला बसवत नाही. तर त्या चिमुकलीला ही आवडत नाही की हा माझ्या बाजूला बसलेला, पण या चिमुकल्याला पाहिजे की तीच बाजूला माझ्या पाहिजे. तर खूपच अवघड आहे बरं का या चिमुकल्याचं. तुम्हाला या चिमुकल्याच्याबद्दल काय वाटते सांगा. तुम्हाला वाटतं का चिमुकला तिच्याच बाजूला बसावे, कारण स्कूलमध्ये मुलांच्या बाजूला मुलीला नाही बसवत, तर खूप अवघड आहे बरं का. मला तर या चिमुकल्याचा व्हिडिओ पाहून हसायला खूप येतं बरं का. मला तीच आवडते, तिच्याच बाजूला बसणार हा चिमुकल्याचा हट्टीपणा मो मोठा झाल्याच्या नंतर नक्कीच हा चिमुकला काही ना काही उद्योग करणार आहे बरं का. तुम्हाला काय वाटते? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.